सकाळीच फ्रेंड्स ब्लॉग आता एडिट करायला बसलोय, तर पूजाने तयार केली मस्तपैकी मसाला मॅगी.
गरम आहे.
मॅगी एन्जॉय करता करता ब्लॉग एडिट करून घेऊ. अरे अरे अरे, हळू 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 हळू, चटका लागेल. मसाला मॅगी तयार झाली आहे. याच्या सुगंधाने जो घरभर असं पसरतो सगळीकडे, त्याने कोणतरी उठलंय आणि मम्मानी त्याला पण देऊन टाकली मसाला मॅगी. तेव्हा झोप ना बेटा, अजून तुला नंतर उठवतो मी सगळं काम झाल्यावर. ओके, जा झोप, जा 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 बेटा, जा जा जॉली बेटा. बाय, मी असं विदाऊट टी शर्ट बसलोय बाय, दरवाजा बंद कर.
ए बाय, तू मिठाची प- पिशवी का आलीस बाय?
ए भाई, दरवाजा बंद कर तू तरी.
तुला कोण एवढ्या पोरी बघायला येणार नाही.
अरे पण कुणी पण येते जाते, समोर ऑफिस आहे बेटा, जा दरवाजा बंद कर बेटा, प्लीज बेटा, दरवाजा बंद कर बेटी. अरे मी बघणार नाही, पण दुसरं कोणी बघेल तर कसं वाटेल ते. दरवाजा बंद कर. हो, मी स्वतःच बंद करतो. या पूजाला या पूजाला दरवाजे हमेशा उघडे पाहिजेत, लाईटी हमेशा बंद पाहिजेत. आणि मला दरवाजे बंद पाहिजेत आणि लाईटी हमेशा चालू पाहिजेत.
मग मला नॅचरल लाईट हवी असते.
काय नॅचरल लाईट नाही पाहिजे तुला, अंधारात झोपायची फिलिंग घ्यायची असते बस.
हे बाई, ही आता मी इथे लाईट लावले, ह्या विंडोतून येणाऱ्या उजेडामध्ये मी जेवण बनवते, हे मला आवडतं.
पण ह्याच्याने मला व्लॉगची क्वालिटी थोडी कमी होते लाईट कमी असल्यामुळे. मग मला ह्याला मध्ये जा ह्याला जास्त एनहान्स करावं म्हणून मला लाईट पाहिजे असते, समजलं? अंधेरा कायम रहे. ते बघ, ते बघ, हे हे बाबा, हे ते काय झोका आहे का? तिकडे व्लॉग अपलोड होतोय फ्रेंड सोबत. इथं पूजाने मला एक छोट्याशा हेल्पसाठी बोलवलंय. काय करायचंय?
पाणी काढ त्याचं
काल पण मी असंच एक फोडलेला, तर
आणि पाणी बाथरूम मध्ये फेकून दे.
फेकून नाही दिलं, ते उडालं सगळं. One two three and I, माझ्या हाताला लागलं.
सेम.
तुला पण <laughs> तुला हसायला येतं. मी हलका पकडलेला, याला थोडी ग्रीप व्यवस्थित पकडू. And now let's go one more time. One two three.
हा, पाणी काढ.
शाबाश.
तुला रोज बघते माहिती, तुला रोज बघते मी. छान छान दिसतेस तू.
हा, त्या दिवशी मी पुण्याला होती ग.
तू येतेस माझ्यासोबत? तुम्ही त्या दिवशी आलेलात ना वरलीला?
कुठे? हा हा हा
पण असं.
मनस्वी, भेटून छान वाटलं मनस्वी, thank you.
Thank you.
हा, चल येते ना.
चल गणपती बाप्पाकडे.
आपण तिला नको, तिच्या पप्पांना घेऊन जाऊया चल.
मम्मीला घेऊन जा एक दोन हफ्त्यासाठी.
Tata bye bye bye.
Bye bye bye. Time for lunch. Khichdi, परत छोले, भाकरी, मोदक आणि कोशिंबीर. कच्च्या लिंबूचं जेवण झालंय फ्रेंड्स, है ना बेटा? पोट भरलं ना? कच्चा लिंबू आहे तो. तू कच्चा लिंबू आहे ना? हो, तू कच्चा लिंबू आहे. तुला काहीच समजत नाही सांगितलेलं, म्हणून तू कच्चा लिंबू आहे. खालून कुठे दुसरीकडे चाललोय आपण. आपण चाललोय फ्रेंड्स आपल्या सोसायटीमधील गणपती बाप्पाचं दर्शन करायला. प्रॉपर आज विसर्जन आहे, त्या अगोदर असं नॉर्मली आपण हे केलंच, बट आता व्यवस्थित आपण जाऊन पाया पडणार आहोत. दुपारी प्राजक्ता भेटून गेली, तर आपण आता प्राजक्ताच्या बिल्डिंग मध्ये पण गणपती बाप्पा आहे, आपण त्याचं दर्शन घेऊया. चल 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 चल.
सोड. Thank you thank you बोल बघू, thank you बोल.
Thank you.
Most welcome.
चला, दर्शन वगैरे करून झालं छानपैकी. आता थोडासा टाइम खाली स्पेंड करून नंतरला जाऊ घरी. विसर्जनची तयारी चालू झाली फ्रेंड्स, आतल्या गणपतीची पण आणि बाहेरची पण, दोघांची पण. काय आलं?
Modak खायला
खाऊन टाकला?
मिल्क मिल्क आणि चॉकलेट. हा मिल्क आहे फक्त.
अच्छा,
नाही का ती येते कॅडबरी, ती येते नाही का दुधाची कोणती सेम तसं आहे.
हा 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 हा. कशी तर लावायची काम आहेत पूजा तुझी, रापे एकदम एक नंबरचे.
कोण कोणास म्हणे, कोण कोणास म्हणे.
हा, मी तुला म्हणे इकडे ये. आणि गणपती बाप्पाचं मला दर्शन घेऊन आलो.
हा, because शेवटचं.
इतर टायमाला आपण लांबून हात वगैरे जोडत होतो, जाऊन आलो, बट
हा, पण असं पाया वगैरे पडायला गेलो नव्हतो, जाणं येणं होत होतं, तुम्हाला पण माहित आहे गोष्ट दुसरी, त्याच्यामुळे गेलोच नव्हतो. आणि मला जायचं होतं तर प्रॉपर पेढे वगैरे सगळं घेऊन जायचं होतं, म्हणून मग मी थांबले होते. मग आज म्हटलं आज जावंच लागणार, कारण का उद्या आपल्याला बाप्पा नाही भेटणार, सो म्हणून पटकन आम्ही तयार झालो आणि बाप्पाच्या पाया पडून आलो.
आज आपण जाऊन आलो, छान वाटलं, आलो. पण काल एक रील पण बनवायची होती, ती छोटीशी पोयम तयार केली होती मी, ते बनवायला एक दिवस गेला.
खूप मस्त भांडण झालं आमचं.
एक दिवस नाही, एक दिवस नाही, एक चुप चुप.
मी म्हंटल यार फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे,
मी मोदक बन
बाकी सगळं तर करतो ना.
मी मोदक बनवत होती, तर मोदक बनवून झाल्यानंतर नऊ वाजता फ्री झाली, तर मी नऊ वाजता म्हणाले की चल आता आपण व्हॉइस चल आता आपण व्हॉइस देऊया.
अरे काय मला साईडला तरी येऊ दे.
पण ह्या माणसाने तेव्हा इग्नोर केला, इग्नोर.
बेसनचा वास,
मग मी बघ भाव्याला जेवायला दिलं वगैरे, भरवलं बिरवलं आणि मग मी झोपले.
बेसनचा वास खूप छान असतो.
प्रेमानंदे लागो देव कीर्ती गावया देव रक्षा वेदिना भक्ती राहो तुमच्या मनी मनी हेची देवा तुम्हा विघ्ने वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
चलो शेवटची आरती होती फ्रेंड्स. हा ठीक आहे ठीक आहे, चल मग खाली जाऊया ना, खाली जाऊया सर. टू फॉर्टी थ्री, पावणे तीन झालेत रात्रीचे. मी व्लॉग एडिट करत बसलेलो तर बाहेर खूप वेळ झाला, हॉर्नचा आवाज येतोय, खाली कोण नाही, बाहेर पण अशी कोणती गाडी नाही जी थांबली आहे. ओके, पोलीस व्हॅन आली. आता दुसऱ्या साईडने आलो किचनच्या, तरी देखील असं काय आवाज नाही येतोय की कोणती गाडी थांबलेली नाहीये की कोणी ते रिक्षात पण कोणी बसलं नाहीये. मग आवाज कुठून? I wish तो ह्याच्यामध्ये, I wish तो आपल्या ह्याच्यामध्ये ब्लॉगमध्ये प्रॉपर साऊंड येत असेल, तो रेकॉर्ड झाला असेल, कारण की असं वाटतं कोणतरी हॉर्न धरून ठेवलाय दाबून, आणि इतक्या वेळासाठी तरी कोणी मस्ती किंवा असं काय करणार नाही.
हॅलो.
तुला पण येत तुला पण येतो ना हॉर्नचा आवाज?
हो, मी बोलले नाही तर नबी येतोय आवाज मला पण.
हा, छोटंफार काहीतरी गाडीमध्ये कोणता मॅल फंक्शन असावं ज्याने हॉर्न बिन दबला गेला असावा. तीन होऊन गेलेत फ्रेंड्स, आणि व्लॉग पण कालचा रेंडर होतो, व्लॉग एडिट करून झालाय. आवाज अजूनपर्यंत चालूच आहे. आता हे नेमकं काय आहे ते उद्या सकाळी समजेल आपल्याला. ना तर अजून कोणी खाली बिल्डिंगमध्ये आलंय, ना कोणी बाहेर कोण बघायला गेलंय की रोडवरती काय आहे. हा जो काय तुम्हाला फ्रेंड्स पसारा दिसतोय तो सगळ्याचा सगळा कोणी केला, हात वरती करा. हा, by the way friends, good morning, welcome to the new vlog. Actually झाली आहे दुपार, मी चाललोय आता चिकन आणायला because पूजा आज बोलते का आज आपण चिकन बनवूया. I think काहीतरी आज आहे चंद्रग्रहण का काहीतरी, बट ते रात्रीच्या टायमिंगला, सो त्याच्या अगोदरच बनवून विरून ते खाऊन एकदम संपवून टाकायचं आहे. आता हे पसारा I think पूजा नाही, कारण की पूजा तर बिझी आहे हे सगळं करण्यात. काय बनवते?
चपाती.
ओके, तर हे जे आहे पसारा, हे बुग्गू आवरून ठेवेल बेटा. ओके, नाही बोलली नाही पूजा, मी चिकन आणायच्या आतमध्ये आवरून घ्यायचं. पूजा किती हवंय आपल्याला चिकन?
हे वन के जी, वन के जी.
हा काय सगळी सावली सावली, कपडेच कपडे, धोबी घाटमध्ये आल्यासारखं.
आता ती पूजा पण बिचारी काय करणार, कपडे वाळवायलाच कुठे जागा नाही, बाहेर खिडकी इतकं वर्ष पाठी लागलो त्यांच्या पाठी, गॅलरी करून द्या.
आणि बाय the way आणि बाय the way हर्ष,
काय
पिशवी कोण घेऊन जाणार?
हा मीच दे. कुठे आहे?
कुठे असते पिशवी?
कुठे असते ही पिशवी? ती बाथरूम मध्येच ठेवते, म्हणजे वापरून झाल्यानंतर परत ह्याला धुते आणल्यानंतर संध्याकाळी, आणि मग ती परत पिशवी आतमध्ये ठेवते. है ना बेटा मम्मा? तर आता तुम्ही ऐकलं फोन आला होता, ऍक्च्युली खालचा एजंट आहे त्यांचा आला होता की दुसरा कोणता तरी रूम दाखवायचा आहे, बट तो रूम अनअवेलेबल आहे, तर तुमचा रूम दाखवू शकतो का साईज आणि हे सगळं बघण्यासाठी. तर मी म्हटलं ठीक आहे बेटा, मला पाच दहा मिनिटं द्या, because हे सगळा पसारा पडलाय, तर ते येतील पाच मिनिटात. होय सगळं आवरा, घरी येतात हे करायला. अहो आपणच सगळं आवरून ठेवू पटकन. असं मी पटकन जेवढं पण खेळणे वगैरे होते सगळे आवरले, थोडे त्या कोपऱ्यात, थोडे या साईडला, आणि ठीक आहे ऍटलिस्ट पहिल्यापेक्षा तरी बेटर आहे. आता येतीलच ते थोड्या वेळात, तर मला एवढंच आहे की मी जाऊ मग ते येतील, पूजा जेवण बनवत बसली आहे, त्यापेक्षा मी थांबतो, ते बघून गेल्यानंतर मग आपण जाऊ चिकन आणायला. है ना बेटा? तू जर हे पसारा काढणार आहेस ना परत मी बघणार नाही, बघू तुला पायावरती फटके द्यायला मी. ते अशी धावपळ होत राहते मग नको तेव्हा. खेळणं काढलं, खेळून झालं की परत ठेवून द्यायचं होतं तिथे, नाहीतर मी ते सरळ देऊन येईल परत हबमॉलच्या इथे फ्रेंड्सला दुसऱ्या. ठीक आहे, परत नाही करायचा असा पसारा, समजलं? असं वाटते मी घाई केली, कारण की ते अजून आलेच नाही, पाच दहा मिनिटाच्या वर झाले. आता मी त्यांना फोन करू या करून तर मग ते वेगळंच वाटेल जरा, आपण स्वतःहून बोलवल्यासारखं. तू आता परत हे खेळणे काढले, तुला मी आत्ताच दमदाटी केली ना बेटा. तू हे तू हे जे पण काढतेस तुला परत ठेवायचं आहे आतमध्ये, समजलं ना? प्रॉमिस? परत जर मला तिथे ते पडलेलं दिसलं आणि तू दुसरीकडे खेळण्यात बिझी झालीस तर मग पायावरती काय देणार? काय देणार पायावरती? काय देणार? हा सॉरी, ते माझ्यामुळे पडलं. व्यवस्थित ठेवा बेटा बरं. काय बरं बरं, मी काय बोलतोय, मी काय बोललो तुला, काय बोललो थोड्या वेळ अगोदरच फटके देईल बोललो ना, कशासाठी? कशासाठी? इकडे इकडे ओके, अच्छा ऐक बेटा. ओके, हे पॅन इथे काय करतंय पडून? कुठे? ते उचलून जागेवर ठेवून, नाही तर पायावर पटके आता. भीती वाटते, मग त्याच्यासाठी हे करायचं नाही. ते उचल लवकर, उचल ते, ते उचल आणि ते पिशवीत ठेव. मग आता काय हे नाही करू शकत, गपचूप उचलून ठेवतो मी. Because आता जर हिला ओरडलो किंवा तत दिला आणि ते जर आले बघायला तर मग ते त्या टायमिंगला हिला गप करायला थोडंसं हे होईल. काय आलं काय आलं काय आलं? अच्छा हो नाही, चला ते आले ते रूम बघायला, ते बघून घेतील. ऍक्च्युली त्यांना समोरचा रूम दाखवायचा आहे, बट त्याला टाळा आहे, त्यामुळे आपल्याकडे काय आलं? हा झालं, ते गेले. हो हा पॉज तर ते आहे, आता तुला ते प्ले करायचंय. काय करायचंय?
बंद कर, दरवाजा बंद कर.
अरे पूजू, ते जर ते लोक आता रेफरन्स साठी बघायला आले तर आपण दरवाजा बाथरूम बंद करून ठेवायचे की त्यांना बघताना आलं पाहिजे.
त्यांना पाहिजे तर ते ओपन करतील, आपण कशाला आपलं स्वतः दाखवायचं.
पण बरोबर आहे. आज संडे पण यांचं ऑफिस चालू असतं. पूजा, यांचं संडेला पण चालू असतं ना रे ऑफिस?
संडेला
हो असतं ना, त्याचा भाऊ येतो त्यांचं ऑफिस चालूच असतं ना.
काय?
होय. बाहेर निघण्या अगोदर हो आता स्कूटी चालू व्हायला हवी. पूजाने मला सांगितलेलं की आज जरा सकाळी लवकरच जा, because आज कदाचित हवी तशी कोंबडी त्या वेळची भेटणार नाही, सकाळी सकाळी गर्दी असते. आजच्या दिवशी काहीतरी म्हटली ती, पण झाला उशीर. बरं झालं चिकनचं दुकान पण उघडच आहे. एवढं सगळं केलं पण पिशवी आणायची विसरलो. जाऊ दे आता काय. चिकन घेऊन टाकलंय आणि ट्रिपल थैलीचा लेअर लावलाय आपण, कारण की मेन पिशवी आणली ना. फ्रेंड्स, पूजाने सांगितलंय की छोटं मिक्सरचं भांडं पण घेऊन आलं, because आपलं ते तुम्ही बघितलं असेल लास्ट टाइम पण आपल्याकडे जे आहे त्याचं स्क्रू ढिल्ला झालाय आणि ते आतलं ब्लेडच निघतं कधी कधी फिरवताना. आता तीन साईज आले समोर, काय कन्फ्युजन. एक छोटा, एक मीडियम आणि एक मोठी साईज.
एकशे साठ रुपये.
हे दोनशे
एकशे वीस, एकशे साठ आणि दोनशे. अशा कन्फ्युजन मध्ये फ्रेंड्स एकच व्यक्ती आहे जो मला हेल्प करेल फोन अ फ्रेंडसाठी. तीन साईज आहे.
स्मॉल स्मॉल
सगळ्यात छोटा वाला
ऍडजस्ट करो.
काय आहे वाला? हो, वन सिक्स्टी फिक्स प्राइस आहे त्याची.
एकशे वीस रुपये.
अच्छा, एकशे वीस. चला, याचे एकशे वीस आले. चला, thank you दादा. चिकन आणि मिक्सर दोघं एक साथ.
दोनशे पन्नास झाले, शंभर दे बाप्पा. लगेच. हे हे किती आले?
हे चार, हा तेच तेच. हे घे. काय ते केक पाडू नको बेटा. चला, हे मिक्सरचं भांडं घेताना मी म्हटलं थोडीशी बार्गेनिंग ट्राय करून बघतो, तर माझ्या लक्षातच नाही याची प्राइस काय. म्हणजे त्याला म्हटलं एकशे साठ फिक्स आहे, तर त्याला बोलणं होतं एकशे पन्नासला दे, तो बोलले एकशे वीस आहे. म्हटलं यार शिट, अजून आता कसं बोलू ना, मग एकशे दहाला द्या. मी बोललो आता तो जाऊ दे, एकशे वीसला स्वस्त आहे ना, का अजून कमी झालं असतं? नाही,
नको तिथे बार्गेनिंग स्किल दाखवायचं.
मी म्हटलं बघतो ना, कमी झालंच तर ठीक आहे, तेवढंच दहा वीस रुपये, पण आहे पचकावडा झाला मला. अरे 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 अरे, काय काय झालं बाप्पाला? बाप्पा आवडतो तुला एवढा? अरे वा वा वा, छोटा छोटा. पण तू बाप्पाला त्या दिवशी पैसे नाही दिले ना? का रे बेटा, बाप्पाला नव्हते पाहिजे? तू विचारलेलं बाप्पाला पैसे पाहिजेत का? बा बाप्पा बाप्पा काय बोलला? अच्छा अच्छा, ते पण स्कूलवाला. काय आता स्कूल चालू होणार तशी पण आपली बेटा. चिकन एका बाजूला बनते फ्रेंड्स, पण त्या अगोदर जस्ट पटकन काहीतरी स्नॅक म्हणून जस्ट एक पॉवर बोलतात ना, थोडासा नाश्त्यामध्ये आणि जेवणामध्ये गॅप आहे थोडासा, त्यामुळे ते ब्रिज पूजा ऑमलेट आणि चपाती बनवते, कारण की चिकनला थोडासा वेळ लागेल अजून, कारण की यांची क्लिनिंग प्रोसेस खूप मोठी असते. हा पूजा,
मला नाही जमत एका वॉश मध्ये खायला.
तर फ्रेंड्स माझ्या बायकोचं काय म्हणणं आहे बघा, काय
चिकन बनवायला तर कोण पण बनवेल, पण चिकन धुणं it's difficult.
कोणा कोणाला आवडत नाही फ्रेंड्स डायरेक्ट चिकन बघितलेलं, म्हणून आपण असं करू. आता चिकनवरती आपण सोडलंय विनेगर, तर पूजा त्यांनी क्लीन करेल. आता तिची क्लिनिंग प्रोसेसमध्ये सगळं झाल्यानंतर विनेगर पण जाणार, परत लिंबू पण जाणार नंतर, आणि मग परत गरम पाणी पण जाणार, आणि मग आपण खाणार आहे फक्त कापूस. <laughs>
टाक सगळं.
बराचसा वेळ झाला बरं का चिकन बनवता बनवता. मी पण ते लाईव्ह स्ट्रीम कसं करायचं, गेम खेळता खेळता आपली फेस कॅम पण कसं हे करायचं ते शोधतोय, मला काय त्याचं उत्तर भेटत नाही. जे आहे ते खूप सारे वायरिंग विरिंगचे झंझट आहे. तर मी जस्ट आतमध्ये आलो पाणी प्यायला, तर बघतोय तर इथं एक बाई खाऊन मोकळी. हा
टेस्ट करायला घेतलं होतं, टेस्ट. तू बोललास मला सारखं सारखं टेस्ट करायला देऊ नकोस, मग मी म्हटलं ठीक आहे, मी स्वतःच करते, मग स्वतःच खाते.
आ. छान वाटलं पण I like it. असं कधीतरी होतं की पूजा स्वतःच म्हणजे खाते ती, नाही तर आम्हालाच हे करत असते.
चमचा घे, एक चमचा घे.
काय?
श्रावण गटारी होते तेव्हा आपण ते आळणी बनवलं होतं बुधवारचं, त्याच्यानंतर आता
हम्म, हम्म, हम्म. असं काय कालवण तयार आहे फ्रेंड्स, गरमागरम सुख. Thank you.
हा.
Lunch is here friends, थोडासा उशीर झाला but let's get done with the lunch. का पाहिजे घे. कसं काय बेटा फक्त कांदा खाऊ शकते तू? तुला आवडतो कांदा खायला? पण बेटा असंच खाल्ल्यावर कसं होणार? भलतंच आहे काहीतरी हे रॅबिट.